Latur जिल्ह्यातील अठ्ठावीस मंडळातील शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा भरपाईची आता उत्सुकता लागली आहे. कारण की प्रधानमंत्री पीक विमा योजनेतून जिल्ह्यासाठी असलेल्या S B I general insurance कंपनीने केंद्र सरकारच्या समितीकडे अपील केल्यामुळे जिल्ह्यातील अठ्ठावीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना आगाऊ पीक विमा भरपाई विषय साडेचार महिन्यापासून लटकला आहे. केंद्राच्या समितीसमोर शेवटची सुनावणी सोमवारी पूर्ण झाली असून समितीने दिलेल्या निकालाची माहिती अजून बाहेर आली नाही. त्यामुळे कृषी विभागाकडून दिवसभर समितीच्या इतिवृत्ताची प्रतीक्षा सुरू होती. दरम्यान समितीच्या निकालाची व त्यानंतर भर मिळणाऱ्या भरपाईबाबत शेतकऱ्यांमध्ये मध्ये कमालीची उत्सुकता आहे. कारण की यंदा खरीप हंगामात पावसाने खंड दिल्यामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सोयाबीन पिकासाठी एक सप्टेंबर रोजी पीक विम्याची पंचवीस टक्के भरपाई मंजूर करण्यात आली. यात एस बी आय पीक एस बी आय कंपनीने भरपाई देण्यासाठी सुरुवातीपासून चालढकल केली होती. मात्र भरपाईच्या भरपाईच्या जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचनेनंतर जिल्ह्यातील हा महसूल मंडळातील शेतकऱ्यांना भरपाई देण्याची तयारी जिल्हा समितीसमोर दाखवली. तेथूनच कंपनीने विभागी विभागीय आयुक्तांना सम समितीसमोर हा विषय नेला होता.